नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंड्यात मतदारांचा उत्साह, दुपारीच 41% टप्पा पार. 90 वर्षांच्या ज्येष्ठांची मतदान केंद्रात हजेरी. पाटील विरुद्ध सौदागर paranda नगराध्यक्ष पदाची हाय व्होल्टेज लढत. चुरशीची निवडणूक मुळे वाढली मतदानाची टक्केवारी. संध्याकाळी रेकॉर्ड टक्केवारीची शक्यता. शांततेत उत्साहाने मतदान सुरू. सुरक्षा यंत्रणा सतर्क. मतदान केंद्रांवर कडक बंदोबस्त. 90 वर्षांच्या ज्येष्ठ मतदारांचा उत्साह, शांततेत मतदानाचा वेग वाढतोय. आता बातमी विस्ताराने. paranda नगर परिषद निवडणुकीसाठी मतदारांचा उत्साह दिसून आला असून शहरात चुरशीत मतदान सुरू आहे. सकाळपासून मतदारांच्या रांगा वाढत असून दुपारी 1:30 वाजेपर्यंत तब्बल 41% मतदानाची नोंद झाली आहे. निवडणूक जितकी चुरशीची तितकाच मतदानाचा वेग वाढत असल्याचं चित्र दिसत आहे. नगराध्यक्षपदासाठी जनशक्ती नगर विकास आघाडीचे उमेदवार विश्वजित पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे जाकीर सौदागर आमने सामने असून मतदारांकडून कोणाला कौल मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मतदानाचा हक्क बजावताना नागरिकांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. वृद्धत्वावर मात करत 90 वर्षांच्या ज्येष्ठ मतदारांनी मतदान केंद्रांवर येऊन मतदान केले. प्रभाग क्रमांक 1 आणि 6 मधील वयोवृद्ध नागरिकांनी मतदान केंद्रांवर येऊन मतदान केले. शहरात सर्वत्र शांततेत मतदान सुरू असून दुपारनंतर मतदानाचा वेग आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज paranda. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, paranda. Mahalakshmi construction, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका paranda. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.